नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलमध्ये मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पासष्ट वर्षे वयोगट असेल किंवा त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना वयोश्री योजना लागू करण्याबाबत शासनाची मान्यता देण्यात आली आणि जी आर देखील प्रसिद्ध करण्यात आला. तर या योजनेअंतर्गत जे पासष्ट वर्ष वयोगट किंवा त्याच्यावरील जे लाभार्थी असतील तर त्यांना चष्मा, श्रवणयंत्र, त्यानंतर tripod, skill wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादी उपकरणे मोफत दिली जाणार आहेत. आणि तसे आणि तसेच पाहू शकता की तीन हजार रुपयाच्या मर्यादेत निधी डी बी टी प्रणालीद्वारे वितरित करण्यात येणार आहे. तर याची नोंदणी सुरू झाली आहे का किंवा नोंदणी सुरू कधी होईल या संदर्भात संपूर्ण माहिती देणार आहोत. तर, तर यामध्ये पहिला टप्पा आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील पासष्ट वर्षे व त्यावरील नागरिक जे आहे तर यांची, यांचा सर्वे केला जाईल आणि संपूर्ण डेटा कलेक्ट केला जाईल. आणि त्यानंतर पासष्ट वर्षे व त्यावरील नागरिकांची पोर्टलवर नोंदणी करण्यासाठी पोर्टल उपलब्ध करून दिले आहे, परंतु अद्याप पोर्टल चालू झाले नाही आहे. पोर्टलवर नोंदणी केली जाईल आणि संपूर्ण लिस्ट जे लाभार्थी यादी आहे ती पोर्टलवरती जाहीर केली जाईल आणि त्यानंतर जे लाभार्थी पात्र ठरतील अशा सर्व लाभार्थ्यांना महाडीबीटी पोर्टलद्वारे तीन हजार रुपये ऑनलाईन आधार लिंक बँक खात्यामध्ये लाभाचं वितरण केलं जाणार आहे. तर लक्षात घ्या, अद्याप नोंदणी सुरू झाली नाही आहे, आचारसंहिता देखील चालू आहे. तर आचारसंहिता संपल्यानंतर सदरचा जो सर्वे असेल किंवा इतर जी योजनेसंदर्भात जी सुरुवात असेल ती आचारसंहिता संपल्यानंतर सुरू होईल. तर अशा प्रकारे योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. तर या योजनेसंदर्भात सर्व अपडेट्स वेळोवेळी मिळवण्याकरता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.